झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतीमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतीमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी जीएसटी मुक्त झालाच पाहिजे. शेतकरी जीएसटी मुक्त झालाच पाहिजे.
आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मिरज मतदारसंघातील खंडेराजुरी क्षिपूर या गावातील शेतकरी बांधव धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण पाहतो की अवकाळी पडणारा पाऊस, दुष्काळ आणि चारा टंचाई या माध्यमातून शेतकरी हा पिचलेला दिसतोय आणि शेतकरी हा कर्जबाजारी होऊन आत्मग्रस्त आत्महत्या करताना पाहतोय आपण. आणि या शेतकऱ्यांना या आत्महत्याग्रस्तामधून आपण जर बाजूला करायचं असेल तर माझं या शेतकरी बांधवांनी जे निवेदन दिलेलं आहे, सरकारला कळकळीची विनंती आहे की आपण यांचा सहानुभूतीने विचार करून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून संपूर्ण सरसकट कर्जमाफी करावी आणि यासारखे असे विषय घेऊन शेतीमालाचा हमीभाव मिळावा. शेतकरी काबाड कष्ट करतोय, उत्पादन करतोय, पण त्या मालाला योग्य असा भाव न मिळाल्यामुळं बऱ्याच वेळेला त्याचा वाहतुकीचा खर्चसुद्धा माल घेऊन गेलेला विक्रीला त्याचा मिळत नाही असं आपण पाहतोय. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मालावरसुद्धा जी एस टीचा कर लावला जातोय, ती सोळा टक्के अठरा टक्के अशी कर्ज जी एस टी वसूल होतोय आणि शेतकऱ्यांना वर्षाला सहा ला व सहा हजार बारा हजार अशी मदत मिळते. ही सहा हजार बारा हजार मदत देण्यापेक्षा जर शेतकऱ्यांच्या मालावरचा जी एस टी कर रद्द केला तर मला वाटतं शेतकऱ्यांना हे आपल्याला जे काही अनुदान मिळतं ते द्यायचं सुद्धा आपण बंद केलं तरी चालू शकतं आहे, परंतु जी एस टी रद्द व्हावी अशी मागणी घेऊन शेतकरी माझे बांधव इथं आंदोलनाला बसलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा जो जोडधंदा आहे, पशुधन पशुपालन करतोय, गाई म्हशी पाळतोय, परंतु त्याचा वाढलेला चाऱ्याचे दर, वाढणाऱ्या खुराकाचे दर आणि एवढं करून जेव्हा तो डेअरीला दर देतो, दूध घालतो, त्यावेळी सत्तावीस ते तीस रुपयेपर्यंतचा दर मिळतोय आणि बाहेर आज मार्केटला पाहतोय जवळजवळ पंचावन्न साठ रुपयानं डेअरीमधून आपल्याला दूध विकत घ्यावं लागतंय. ही मोठी तफावत आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या या मालाला दर न मिळाल्यामुळे शेतकरी आज अडचणीत आलेला आहे. आणि असे हे सगळे विषय घेऊन इथले मिरज मतदारसंघातले माझे शेतकरी बांधव आज धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. मी नक्कीच हे पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे, सोमवार मंगळवारी माननीय मंत्री महोदयांची भेट घेऊन मी हे निवेदन स शासन दरबारी पोहोचवेन आणि आपल्या पक्षाच्या सर्वच आमदार महोदयांना देऊन या अधिवेशनामध्ये हा विषय उचलून धरून शेतकऱ्यांचा संपूर्ण सरसकट कर्जमाफी करून सात बारा त्यांचा मोकळा करण्यासाठी मी प्रयत्न करेन. या निमित्ताने एवढं आश्वासन देतो.
नमस्कार, मी अनिल सुकुमार मानगावकर, गाव खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आम्ही दोन दिवस झालो उपोषणात बसलो जिल्हाधिकारी कार्यालयापाशी. आमच्या मागण्या काय आहेत, सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे आणि शेतीमालाला आमच्या योग्य हमीभाव मिळाला पाहिजे, जी जी एस टी रद्द झाली पाहिजे. आम्ही जे शेतीमाल घेतो आहे त्याच्यावरची जी एस टी रद्द झाली पाहिजे. साधं दह्याला आणि दुधालासुद्धा तुम्ही जी एस टी लावला आहे, मग खायचं काय लोकांनी? आणि दुधाचा दर आम्हाला योग्य मिळाला पाहिजे आणि आमचं पशुधन वाचलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी वाचला तरच देश वाचला, नाहीतर तुम्ही शेतकऱ्याला खड्ड्यात घालून तुम्ही जर मोठं व्हायला गेला तर आम्ही उद्या मतदानावर सुद्धा बहिष्कार टाकायला मागं पुढं बघणार नाही. आणि सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा ह्या आंदोलनाकडे लक्ष द्यावं. मोहन वनखंडे सरांनी आता येऊन पाठिंबा देऊन गेले आणि मुख्यमंत्र्यापर्यंत सु सुरेश भाऊंनी मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत हे आमचं निवेदन देऊन आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्या, नाहीतर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकल्याशिवाय गप्प बसणार नाही. आज आंदोलनाला वनखंडे सरांनी येऊन पाठिंबा दिला आणि पाठिंबा देऊन त्यांनी निवेदन आमच्याकडून घेतले, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांना जाऊन निवेदन देतील. आमच्या आंदोलनाची दखल जर जिल्हा प्रशासनानं नाही घेतली तर आम्ही मतदानावर तीव्र आंदोलन करून, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून जिल्ह्यातले तमाम शेतकरी गोळा करून मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार नाही आमच्या मागणी मान्य केल्या तर.